तुम्ही जर व्हॉट्सअप वापरत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आता आपल्या व्हॉट्सअपवरून एका वेळी 5पेक्षा अधिक चॅटवर मेसेज फॉरवर्ड करता येणार नाही. खोट्या बातम्या आणि अफवांवर लगाम लागावा म्हणून युजर्ससाठी व्हॉट्सअपने ही मर्यादा घातली आहे. क्विक फॉरवर्ड बटनाचा वापर युजर्स करू शकणार नाहीत. कंपनीने केवळ भारतीय युजर्ससाठी हा बदल केला आहे. भारतातील बहुतांश युजर्स इतर देशांच्या तुलनेत अधिक मेसेज, व्हिडिओ आणि फोटो फॉरवर्ड करतात, असे व्हॉट्सअपचे म्हणणे आहे. जगभरात सध्या सुमारे 100 कोटी व्हॉट्सअप युजर्स असून यातील सुमारे 20 कोटी केवळ भारतात आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियातून पसरलेल्या अफवा आणि त्यानंतर जमावाकडून झालेल्या मारहाणीत अनेक निष्पाप लोकांचे झालेले मृत्यू पाहता व्हॉट्सअपने 10 मुद्द्यांवर मार्गदर्शन तत्त्वे जारी केले आहेत. त्यात कोणत्या मेसेजपासून सावध राहायचे आहे हे स्पष्ट करण्यात आले होते. कोणत्याही कायद्याच्या कचाट्यात अडकायचे नसेल तर या मार्गदर्शन तत्वांचे पालन करावे असे कंपनीचे म्हणणे होते. एखाद्या फॉरवर्ड केलेला मेसेज, बनावट फोटो किंवा लिंकची माहिती घेणे तसेच भीतीदायक मेसेज इतरांना फॉरवर्ड करू नयेत म्हणून जागरूक राहण्याविषयीची सूचना कंपनीने केली होती. एखाद्या समाजकंटकाकडून अशा खोट्या बातम्या किंवा अफवा पसरवल्या जात असतील तर त्याचे माध्यम झालेल्या कंपन्यांना जबाबदारी झटकता येणार नाही असे माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने नमूद केले होते. यानंतर व्हॉट्सअपला दुसऱ्यांदा नोटीस बजावून मंत्रालयाने यावर ठोस उपाययोजना करण्याची सूचना केली होती. इन्स्टंट मेसेजिंग ॲप आता व्हॉट्सअपवर पाठवल्या जाणारे सर्व मेसेज, व्हिडिओ आणि फोटो फॉरवर्ड करण्यावर विशिष्ट मर्यादा घालेल. भारतात व्हॉट्सअपवरून मेसेज फॉरवर्ड करण्यासाठी 5 चॅटची मर्यादा असेल. याची अगोदर चाचणी घेतली जाईल. म्हणजेच आता एका वेळी 5हून अधिक कॉन्टॅक्ट्सना एकच मेसेज फॉरवर्ड करता येणार नाही. एका अकाउंटवरून एकच मेसेज 5 वेळा फॉरवर्ड झाला असेल तर मोबाईलवरील व्हॉट्सअपमध्ये फॉरवर्डचे ऑप्शन डिसेबल होईल. याची चाचणीही सुरू करण्यात आली आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.